नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप सारा आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आत्ता वाजले सकाळचे सव्वा पाच आणि आज तनुच्या स्कूलचा फर्स्ट डे आहे. तर लवकरच उठावं लागलं आणि आता त्याचे सगळे टिफिनची वगैरे तयारी मला करायची होती. तर या ठिकाणी बघू शकताय बाहेरच म्हणजे थोडंफार असं उजेडसारखं पडलेलं आहे. तर बाहेर असं पक्ष्यांच्या छान असं चिवचिवाट सकाळमध्ये ऐकायला मिळत होता. तर अंघोळ वगैरे झाली आहे म माझी आता. तर मी नंतरच आता रेडी वगैरे होणार आहे. आधी त्याचं टिफीन रेडी करून देते. तर या ठिकाणी भेंडी वगैरे कट करून ठेवलेली होती आणि कणिक देखील मी आधी मळून घेतलेलं होतं आणि मग न नंतर अंघोळीला गेली तेवढ्यात पीठ देखील सेट होऊन गेलेलं होतं कणिक. तर आता या ठिकाणी ना तर किचनमध्ये आता आधी त्याचं टिफीन वगैरे मी आधी सगळं काही आवरून घेते. ब टिफीन पॅक झाल्यावरच त्याला सकाळ म्हणजे सहा सव्वा सहाला त्याला उठवते, कारण स्कूलचा टायमिंग सात वाजेचा आहे. तर सात वाजेला म्हणजे व्हॅन येणार आहे घ्यायला. तर आज फर्स्ट डे असल्या कारणामुळे इकडनं म्हणजे स्कूलमध्ये जाताना तर बाईकने आम्ही सोडायला जाणार आहोत आणि येताना व्हॅनमध्येच येणार आहे तो. तर आता ना त्याच्यासाठी तो बोलला आहे, रात्रीच त्याने सांगितलेलं की मम्मा मला भेंडीची भाजी आणि चपाती हवी आहे प टिफिनमध्ये. तर त्यासाठीच मी आता त्याच्यासाठी टिफिनची तयारी करत होती. तर तुम्हाला खरंच सांगते मी, आज त्याच्या स्कूलचा फर्स्ट डे होता, पण रात्रभर मला झोपच नाही आली. परत परत उठून मी मोबाईलमध्ये टाईम चेक करत होती की पाच वाजेला मला उठायचं होतं. अलार्म मी लावून ठेवलेला होता, तरी पण तरीसुद्धा मी तीन वाजेपासनं मला जागच नाही आणि परत परत मी मोबाईलमध्येच टाईम चेक करत होती. तर फायनली म्हणजे पाच वाजता मला जाग आली. उ मग अलार्म वाजायच्या आधीच मी तशी उठून गेलेली होती. तर अलार्म मी वाजायच्या आधीच तो ऑफ केला, कारण अजून जोराने अलार्मचा आवाज आला असता तर तनू देखील उठला असता, मग त्याची झोप पूर्ण झाली नसती. तर पाच वाजता उठल्यावर मी आधी अंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि मग स्वयंपाकाला लागलेली आहे. तो उठायच्या आधीच मी सगळे कामं आता आवरून घेते आणि मग फक्त त्याचीच तयारी राहील, त्याची अंघोळ वगैरे करायची राहील आणि त्याचे युनिफॉर्म वगैरे त्याला रेडी क करायचं राह राहील फक्त माझं. तर या ठिकाणी ना चपात्या पण देखील करून घेते मी. चपात्या तर मला जास्त काही करायच्या नव्हत्या, कारण त्याला टिफिनमध्ये देण्यासाठी एक दीड च चपाती त्याला द्यायची होती आणि नाश्ता जर केला तर मग त्या तेवढ्याच मला फक्त तीन चपात्या बनवून ठेवायच्या होत्या. तर या ठिकाणी नेमकं मी चपात्यांना लावण्यासाठी ज्या डब्यामध्ये पीठ काढून ठेवते ते पीठ देखील संपलेलं होतं, ते आता काढून घेते. तर सकाळची अशी धावपळ होत होती आणि खरंच खूप एवढ्या दिवसानंतर आणि दोन महिने मुलांच्या सुट्ट्या होत्या, तर खूप आळशी देखील आपण सगळ्या मम्मी म्हणजे आई झालेल्या असेल ते एकदम आरामदायी आपलं रूटीन चालू होतं. आणि आता खरंच रूटीनमध्ये आपण आलेलो असणार सगळेजण. तर मी तर आज आलेलीच होती. सकाळी उठल्यानंतर खूप फ्रेश वाटत होतं. सकाळी पाच वाजेला उठली, त्यानंतर एकदम सकाळी थोडं थोडं म्हणजे उठल्यानंतर पाणी वगैरे पिलं तर खूप असं बरं वाटत होतं. नाहीतर एकदम आरामदायी म्हणजे सकाळी म मला असं वाटतं मी सकाळी सात साडेसातला रोज म्हणजे उठत होती. तर कधीतरी हजबंडची म्हणजे मॉर्निंग वगैरे ड्युटी असल्यामुळे फक्त त्यांना टिफीन देण्यासाठी म्हणजे सकाळी प उठायची सहा वाजता, नाश्ता वगैरे दिल्यानंतर परत अजून म्हणजे ते गेल्यानंतर परत झोपून जायची. तर आता तर तसं काहीच नाही आहे. सात वा वाजेला तनिष स्कूलमध्ये गेल्यानंतर तर नंतर माझी एक्सरसाइज वगैरे मला खूप असा मोकळा वेळ भेटणार आहे. तर चला या ठिकाणी तुमच्याशी गप्पा करत करत चपात्या देखील मा मी करून घेते. तर मनाची खूप अशी घालमेल होते, कारण नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन, परत त्याला मुलांसोबत ॲडजस्ट व्हायला देखील खूप वेळ लागेल. आणि आधी प्रायव्हेट स्कूलमध्ये असल्यामुळे सगळेच त्याचे ओळखीचे मुलं होते आणि फ्रेंड्स त्याचे तिथं तयार झालेले होते. तर त्याची इच्छाच नव्हती इकडे गव गव्हर्मेंट स्कूलला जायची, पण त्याला जबरदस्ती कसं तरी मग आम्ही पाठवतो आहे, कारण आम्हाला ट्रान्सफरच्या दृष्टीने म्हणजे केवी खूप म फायदेशीर असते, त्यामुळे इकडे केवीला त्याचं ॲडमिशन केलेलं आहे. तर बघू आता कसा तो ॲडजस्ट होतो आणि मुलांमध्ये कसं का काय त्याचं म तो मॅच होतो, कारण इकडे सगळे म्हणजे हिंदी बोलणारे मुलं आणि गुजराती मुलं आहेत, तर त्याला थोडा लँग्वेजचा देखील प्रॉब्लेम येतो. आपण कसं मराठी लोकं आणि इकडे सगळे गुजरातमध्ये असल्यामुळे ते गुज जे गुजराती बोलतात ते मुलं, तर त्याला ॲडजस्ट व्हायला पण खूपच वेळ लागतो. तर बघूया आता. तर या ठिकाणी टिफीन पॅक करून घेत होती. तर टिफीन स्वच्छ असा पुसून घेतलेला होता आणि या ठिकाणी ना रॅप रॅपिंग पेपर होता माझ्याकडे, तर त्याच्यामध्येच मी त्याला चपाती वगैरे आता रॅप करून देते. तर भेंडीची भाजी देखील क त्याच्या आवडीची होती आणि अशी थोडी त्याला क्रिस्पी अशी भेंडी आवडत असते, तर तशीच भेंडीची भाजी मी मस्त छान अशी सुकी भेंडीची भाजी बनवलेली. तर त्याचा आवडीचं टिफीन आज त्याला देते. फ्रूट वगैरे नेमकं आजच संपलेले, तर आज सायंकाळी मार्केटला जाईल आणि फ्रूट वगैरे देखील घेऊन येईल. तर उद्यापासून फ्रूटसोबत देखील तर थोडेफार त्याला सोबत द्यावे लागत द्यावे लागतील. तर या ठिकाणी भाजी वगैरे टिफिनमध्ये पॅक करून घेते. तर आता सगळं आता रेडी तर झालेलं आहे. पाण्याची बॉटल देखील मग त्याची वॉश करून छान असं मी रात्रीच ठेवून दिलेली होती. तर परत सकाळी उठल्यानंतर म्हणजे आता वॉश केली आणि बॉटल देखील भरून ठेवून दिलेली आहे. तर आता सगळं रेडी झालं, तर आता उठवते त्याला झोपेतनं. तर आता सहा वाजलेले आहेत. तर चला टिफीन वगैरे रेडी झाला आता. तर बॅगेमध्येच टिफीन आणि बॉटल मी त्याचं सगळं आता व्यवस्थित ठेवून देणार आहे. बुक्स वगैरे त्याने रात्रीच सगळं ठेवून घेतलेलं होतं बॅगेमध्ये. तर तो बोललेला की फर्स्ट खात्यामध्येच टिफीन ठेवायचा असं, तर तसंच व्यवस्थित सेट करून ठेवून दिलेलं.
जसे डोळे ओपन कर, डोळे ओपन कर.
हे बघ, टिफीन पण रेडी झाला इकडे, सगळे रेडी झालं. आता उठायचं, डोळे उघडव. चल, पाणी गरम झालंय, मग आंघोळ करून घ्या आता, फ्रेश होऊन जा आधी. खुश झाला. आज फर्स्ट डे ना तनुच्या स्कूलचा. चल मग आता पटकन फ्रेश होऊन जा, रेडी हो, नाश्ता कर, मग लगेच जायचंय.
तर तुम्हाला मी टाईम दाखवते किती वाजले. तर तुम्ही बघू शकता की सहा वाजून चार मिनिट झालेले आहेत. तर आता एका तासामध्ये तनिषला देखील रेडी करते.
कंगवा तिथंच असेल ना, बघ. नाही आहे ते रुमालच्या खाली बघ, तिकडे कंगवा तिकडे पडलेलं आहे. छान असं रेडी होतोय ना. थोडंसं पावडर लाव. नाही लावत कपड्यांना. बॅग घाल इकडे, व्यवस्थित कर बेल्ट. चल चला जाऊया. हाय का? तर चला तनुला सोडायला जाते आता स्कूलमध्ये, पहिला दिवस तर सोबतच जाते त्याच्यासोबत. चल चल ये पटकन, चला.
तर चला आता तनिषला स्कूलमध्ये सोडून येते. तर या ठिकाणी आम्ही खाली आलेलो होतो, तर जाते आता स्कूलला.
तर तनिषला तर मी स्कूलमधनं सोडून आली, बाकीची कामं वगैरे आवरली. आणि तुम्हाला रि लिटरली सांगते मी, माझं कोणत्याच कामामध्ये म्हणजे असं मनच लागत नाही. सगळं मन म्हणजे तनूकडेच आहे, कारण त्याच्या त्याचं न्यू स्कूलमध्ये ॲडमिशन केलेलं आहे. गव्हर्मेंट स्कूलला तो आधी प्रायव्हेटमध्ये होता, तर त्याला इकडे तो थोडं ॲडजस्ट व्हायला देखील टाईम लागणार आहे. आणि ॲक्च्युली काय झालं तर गेटमध्ये जशीही आम्ही एंट्री केली तर तिथं हा फर्स्टपासून ते ट्वेल्थपर्यंतच्या सगळ्याच मुलांच्या स्कूलचा टायमिंग म्हणजे एकच आहे. तर तो म्हणजे गर्दी बघूनच तो खूपच असा घाबरलेला.
तर आणि त्याचं गेटपासून जी क्लास आहे ती पण खूप लांब अंतरावर येऊन जाते. तिथं त्याला विचारलं की तनू तुझा रस्ता लक्षात राही राहील का क्लासपर्यंतचा? तो बोला की मम्मा माझं काहीच लक्षात राहत नाही. आणि ऑलरेडी एवढं गेटमध्ये एवढी गर्दी होती सगळ्याच मुलांच्या, म्हणजे सकाळमध्ये यायची वेळ वेळ होती सात वाजेची आणि स्कूलचं टायमिंग देखील भरपूर जास्त आहे. आधीच्या स्कूल म्हणजे ज्युनियर आणि सिनियरला असताना त्याच्या स्कूलचं टायमिंग देखील एवढा नव्हता, तर सात ते बारा असा टायमिंग होता, तर इथं टायमिंग देखील खूपच जास्त आहे. ती देखील एक चिंता वाटते की एवढा वेळ तो कसा राहील. आणि मग तो मला बोलला की माझं कोणीतरी या ठिकाणी म्हणजे नवीन फ्रेंड बनवून दे तू क्लासमध्ये ये असं. तर टीचरची परमिशन घेऊन क्लासमध्ये पण गेली, तर एक दोन मुलांसोबत त्याची ओळख देखील केली की त्यांच्या त्यांना ते मुलं आधी म्हणजे ज ज्युनियरपासूनच तिकडे केवीला आहे, तर त्यांना आहेच थोडं एक्सपिरियन्स, पण याचं कसं आहे तर पर फर्स्ट दिवस होता तर खूपच म्हणजे अशी चिंता लागलेली आहे सकाळपासनं. तर बघू आता आजचा त्याचा अनुभव काय, त्याला आल्यावरच विचारते. तर मी तर खूपच जास्त वाट बघते त्याची, आता केव्हा येईल लवकर. आणि एवढा वेळ टायमिंग पण खूप जास्त असल्यामुळे खूपच अशी चिंता देखील लागते. तर टिफीन वगैरे तर दिलेलं आहे त्याला, भाजी चपाती मी असं दिलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवलेलेच आहे की भेंडीची भाजी आणि चपाती मी त्याला दिलेली. तर आता आल्यावर समजेल आता तो काय सांगतो की काय नाही. अशा माझ्यासारख्या भरपूर अशा मम्मी असतील किंवा आई असतील, त्यांचा देखील मुलांचा फर्स्ट डेचा अनुभव त्यांना नक्कीच माहिती असेल की आपण मुलं तर जरी प स्कूलमध्ये गेले तरी आपलं मन सगळं मुलांकडेच असतं की क त्यांचा आज स्कूलमध्ये आज कसा राहत असेल, पहिला दिवस हे कसं ॲडजस्ट होईल काय नाही, सगळं मन आपलं मुलांकडेच असतं. तर माझी देखील तीच कंडिशन झालेली आहे. तर तो तर तसं ज्युनियरपासून म्हणजे आता तर फर्स्टला गेलेला आहे का, पण त्याचे न न्यू स्कूल असल्यामुळे खूप म भीती वाटते. तर तो कसा त्या म वातावरणामध्ये ॲडजस्ट होतो की नाही होत. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.